आज संपूर्ण महाराष्ट्राला महाराष्ट्राचा सोंगाडे अशी ओळख असलेली, तळागाळामध्ये तमाशा कलाकारांसाठी काम करणारे, ज्यांना नुकताच भारताचा एक मोठा पुरस्कार जो आपल्या महाराष्ट्रासाठी, नगर जिल्ह्यासाठी तर संगमनेरसाठी पहिल्यांदाच मिळाला, असा भारताचा सर्वोच्च पुरस्कार पद्मश्री हा ज्यांना प्राप्त झाला, असं आपलं संगमनेर तालुक्याचं वैभव, ज्यांनी लोककला, वगनाट्य, तमाशा, लावणी हे पूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर भारतभर त्याचा प्रचार आणि प्रसार केला. लहानपणीच आपल्या वडिलांचं छत्र हरवलेलं असताना 1970पासून बालकलाकार म्हणून ज्यांनी काम केलं आणि एक महाराष्ट्राला तमाशाची नवीन ओळख दिली, त्याची पावती म्हणूनच आज महाराष्ट्राचा नव्हे भारताचा सर्वोच्च पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. आज तळेगाव नगरीमध्ये ते आले, आपल्या हॉस्पिटलला आले. आपण सगळ्या तळेगावकरांच्या वतीनं त्यांचं खूप खूप अभिनंदन करू आणि साहेबांना इथून पुढं हे काम करण्यासाठी अशीच ऊर्जा आणि प्रेरणा मिळो हीच साहेबांचरणी प्रार्थना करतो. पुन्हा एकदा साहेबांना पद्मश्री पुरस्कार मिळाला त्याबद्दल त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो आणि आभार व्यक्त करतो. धन्यवाद.